नमस्कार शेतकरी बांधवांनो, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आता या 24 जिल्ह्यात जे काही सूचना इथं जाहीर करण्यात आलेल्या आहे, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नसेल तर अशा शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे व कोणत्या जिल्ह्यांमध्ये अपेक्षा घेण्यात आलेल्या आहेत, त्यानंतर कोणत्या जिल्ह्यात जे की पीक विमा वाटप इथं सुरू झालेलं आहे, तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर त्यामध्ये अधिसूचना जाहीर केलेले जे की जिल्ह्यामध्ये आहे, तर त्यामध्ये पहिला जो जिल्ह्यामध्ये नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, चंद्रपूर, कोल्हापूर, नांदेड, परभणी, नागपूर. तर अशा जे काही जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. त्यानंतर अधिसूचनेवर अपेक्षित नसलेले जिल्हे ज्यामध्ये अपेक्षा घेण्यात आलेले नव्हते, तर त्यामध्ये कोल्हापूर आहे, परभणी आहे, नांदेड आहे आणि नागपूर आहे. सुनवाई झालेले जे काही जिल्हे आहेत तर या जिल्ह्यात जे काही विमा वाटप सुरू झालेलं आहे. त्याचप्रमाणे इथं सुनवाई झालेले जिल्हे त्यामध्ये बीड, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम या जिल्ह्यांमधील जे काही सूचना आहे ते यावरती जे काही अपेक्षा घेण्यात आले होते. त्याचप्रमाणे जे काही भरपाईची रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये राज्यातील ऑगस्ट महिन्यात 24 जे काही जिल्ह्यांमध्ये पावसाचा खंड हा 12 दिवसापेक्षा अधिक कालावधीसाठी राहिला. त्याचप्रमाणे खरीप पीक विमा योजनेअंतर्गत जे काही शेतकऱ्यांना देण्यात येणाऱ्या नुकसान भरपाईपैकी 25% अग्रमिक पीक विमा देण्याबाबत 24 जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना जाहीर केली होती. त्याचप्रमाणे जे काही इथं भरपाईची रक्कम आहे, जर तुम्हाला खरीप, रब्बी व अग्रमिक पीक विमा पाहिजे असेल तर तुम्हाला जर तो पीक विमा दुप्पट मिळवायचा असेल तर तुम्हाला काय करायला पाहिजे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे. राज्यातील 24 जिल्ह्यातील अधिसूचना जाहीर केली होती, त्यानुसार एक महिन्याच्या आत रक्कम पीक विमा कंपनीने द्यावी असे आदेश देण्यात आले होते. मात्र कंपन्यांनी 20 अधिसूचनावरून अपेक्षा घेतला. या संदर्भात विभागाने आयुक्त सुनवाई घेण्यात येत आहेत. विमा कंपन्यांनी जे काही इथं दावा केलेला आहे तर या जिल्ह्यांमध्ये कमी पाऊस पडलेला आहे व भरपाईची रक्कम या जिल्ह्यांमध्ये कमी मिळणार आहे. त्याचप्रमाणे जे काही अपेक्षा घेतलेले जिल्हे होते, त्यानंतर सुनवाई झालेले जे काही जिल्ह्यामध्ये जे काही अपेक्षा घेतलेले जिल्हे आहे त्यामध्ये नाशिक, जळगाव, नंदुरबार, धुळे, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, हिंगोली, अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, चंद्रपूर, कोल्हापूर, नांदेड, परभणी, नागपूर. त्याचप्रमाणे आता फक्त या जिल्ह्यात जे की पीक विमा अपेक्षा नसलेले जिल्हे त्यांमध्ये आहे. अधिसूचनेवर म्हणजे अपेक्षा घेण्यात आलेले नव्हते, तर अशा जिल्ह्यांमध्ये भरपाईची रक्कम 100% इथं मिळतील. त्यामध्ये कोल्हापूर, परभणी, नांदेड, नागपूर. त्यानंतर सुनवाई जे काही झालेले आहेत त्यामधून हे ज्या यामधून जे काही जिल्हे आहेत तर त्यामध्ये बीड, बुलढाणा, अमरावती, अकोला, वाशिम, तर या जे काही 5 जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. तर या जिल्ह्यात अपेक्षा जे काही सुनवाई झालेले आहेत, जे की यामधून जिल्हे आहेत ते, तर याचा जो काही स्क्रीनशॉट तुम्ही काढून घ्या व तुमच्या खात्यामध्ये खरीप व रबी व अग्रिम पीक विमा जर जमा जर झालेला नसेल तर 14447 तर याच्याशी कॉन्टॅक्ट करून तुम्ही पीक विम्याची तक्रार नोंदवून भरपाईची रक्कम मिळवू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.